हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो फोटो काढायचा आहे का? मला वाटलं व्हिडिओ करायचा आहे. हाय करा सगळ्यांना. पहिल्यांदा मी, अबोली, मन्नू, प्रतीक आम्ही सगळे एकत्र आहोत. आमच्या आप्पाच घरी आहे बिचारे. काय बघ कसे ओढले गेले. अरे वा वा, काय खाते मनी?
आम्ही आलेलो आता अंदुऱ्याच्या जवळ शेतामध्ये. या इथून ते जोपर्यंत तुमची नजर जात नाही तिथपर्यंत पूर्ण यांचंच शेत आहे.
कपाशी विना ओले त्याले बोंड म्हणू नाही, बहिणाबाईंची कविता होती ना.
हम्म.
रांगोळी मी काढली आहे. ते मंगळसूत्र, बांगड्या, बाजूबंद, बिंदी आणि कमरपट्टा असं दाखवलंय आणि लिहिलंय. घे गाबा, हा. आणि ही ताई आहे मोठी, हिला दे प्रभा ताईला. हा चोर पा आमचा पोंगे.
चांगली रांगोळी पा पा पा, तो तूच आहे, तूच आहे तो बदमाश.
घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कोणाला सांगायचं? मी काजलच्या हातात वडी दिली नाही, इकडे पाहते ती.
काजल पण ठसठशीत लावते एकदम.
यांच्यासाठीच वाट बघत होती ना तू? मी म्हणले की मला भेट.
आता आलोय आम्ही हॉटेल नंदन, लावून घ्यायला खिशाला चंदन. <laughs> ए शंभू बसले, शंभू शंभू बसलाय.
डायनासोरला काही जेवणी घातलं का तुझ्या आज? तू तर पोट भरत गेला तू आज. हे बाय बाय.
नवरदेवाला जावयाला भत्ता दिला जातो की तुम्ही आमच्या मुलीला सांभाळता आहे आणि सहन करताय, म्हणून सहन शक्ती वाढण्यासाठी तो एक
भत्ता दिला जातो. मजा आहे ना. गजानन महाराज की जय. चला चला चला.
आई पप्पा काजलला तिकडे बसले. आमचा शंभूला पण एक सेपरेट सीट घे बरं शंभूची.
जितना महसूस करूं तुमको.
चला.
आज आम्ही आबोलीच्या लग्नाची सीडी बघणार आहोत. सो बाबा काका, दोघी काकू आलेले आहे आणि वंदना काकू.
हो, शंभू आहे ना काय? चला, आज आहे जागतिक कुटुंब दिवस आणि कुटुंब दिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र आलो आबलूच्या लग्नाची सीडी बघायला.
आली ना.
हा.
ही ना आई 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 मुलीला नाव घालते.
हो का?
अशी पूर्वीची पद्धत होती.
आता याला घे. शंभू बुवाजा, हाय करा, हाय. हाय. मग विचार कर, कधीची भेट झाली होती का?
मागच्या वेळेसच भेटणार होते, तुमच्याकडे कोणीतरी तुमची आई येणार होती ना.
अगं, आई आणि हे सगळे आले ना, आता नाही आलं. च्या मावशांसारखी रिपोर्टिंग कोणी करू शकत नाही. 15 ते 20 मिनिटात त्यांनी इकडे तिकडे फोन लावून काजल शेगावला चालली आहे ताईला सांगून दिलं, तू जा शेगावला. आणि मग आम्ही आज इथे भेटलो. आई नक्की वडी आहे का? नक्का वडा आहे का?
काय दोघी बहिणी बसल्या बिचाऱ्या, कधी नवाज भेट झाली यांची.
आज 16 तारीख आहे, शाळेचा पहिला दिवस आहे शंभूचा. ए बबी, हळू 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 हळू. हा, ये ये ये.
अरे, गुड मॉर्निंग बेबी. आपा तुला पिझ्झा देणार नाहीये कट्टी देतो ना आपा.
कोणाला सांगता येत नाही ना अजून की हा माझा डबा आहे. हे बा, मयंक कंसात शंभू लिहून ठेवलं ना, तो मयंक आवाज दिल्यावरती हा ओ द्यायचा नाही की कोण आहे मयंक, मी तर शंभू आहे. करा.
करा हा.
कुंकू लावून घे, कुंकू.
जय आजोबांना कर हा.
शंभू चालला स्कूलमध्ये.
काय नाही, चांगला केला तो. मला वाटलं रडतो बिडतो का काय.
अपेक्षेपेक्षा शंभू नेहमी खूप छान गेला. आज सकाळी 7 म्हणजे 7ला त्याला उठवलं. दिसला वा.
तू शूल मध्ये गेला होता? ऑटो बॅग पण होते का तो नल्ला करू ठीक आहे.
वॉटर बॅग घेतली. अरे, घरात काढायची.
आज व्हिडिओ नाही बनवला का?
सो गाईज, ही आहे माझी जवळची मैत्रीण. तिला भेटायसाठी खास मी जळगाववरून आली आहे म्हटलं. आणि अनायसे आज आमच्या साड्या चंद्रकोर पैठणी आहे दोघांच्या. थांबा, आपण दाखवूया. खूप दिवसांनी भेटलो आपण. सो ही माझी मैत्रीण आहे शाळेची. तुम्ही एक भेटली पूजा, ही आहे वृषाली. आमचा ग्रुप होता 6 जणांचा.
सगळी ओली झाली आहे तू काजल.
इकडे बघ शंभू, हॅपी बर्थडे. आत्याकडे चालला तू.
आम्ही बसतोय चुचू ट्रेन.
हा, पप्पाला बाय करून दे. बाय.
बाय बेबा.
बाय.
हा.
ये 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 ग
गुंडी.
इकडून आली मी.
कुठे जायचं आता?
हो, इकडून आली मी.
आता कुठे जायचंय?
निवांत झाले ना दोघं जण सकाळ. प्रतीकचा चेहरा मग कसा खुलला आहे आता एकदम. हे बा चालेल.
बाय करू दे.
हा, भाजी घेऊन ये भाजी. हा हा. साडी नेसली गेली, बांगड्या घातल्या गेल्या. काय झाली का बाप्पा भाजी तयार?
हो.
छान.
हनुमानजी कालची राखी बांधून दो काणी.
हा, इथे इथे.
इकडे बघ, इकडे बघ, आईकडे बघ, आईकडे बघ, आईकडे बघ. असं असं कर, असं असं.
हा आहे आमचा मनू, अगदी 1-1.5 वर्षाचा होता. हा माझा मोठा दादा रोहित दादा, हा माझा लहान भाऊ रोहन, हे माझे चुलत भाऊ आहे दोघं पण. आणि हा आमच्या शेजारचा मुलगा होता. पहा, ही कोणती हेअरस्टाईल होती माझी मला पण माहित नाही. हा रोहित दादा, हा रोहन, ही इथे मी, ही मी आहे. आणि हा मन्नू पप्पांबरोबर काढला होता हा फोटो.
गुड नाईट म्हणू का सगळ्यांना, कारण रात्रीचे 11 वाजलेत, पण आमचा आत्ताशी दिवस चालू झालाय असं मी तुम्हाला म्हणेन.
मुलं सोडवणे सोडणं चालू आहे.
शंभू उठ.
उभा राहा. कसं वाजतंय दाखव. कसं वाजतंय, कसं वाजतंय? ओ हो ओ हो.
हृदयांश मस्त दिसतो आता इथं, बरोबर आहे?
थोडं चेहरा नको पलटवतो.
इधर देख, बहुत बढ़िया.
अरे बापरे म्हणतो तो, अरे बापरे म्हणतो तो. तू पुढे जा.
अरे त्यांना धरा ना, ते तिकडे चालले गेले महाराज. आणि त्यांना धरा इकडे.
भागो भागो कर.
चला भागो.
कृष्ण भगवान की जय.
घरी नाही, घरी नाही. खेळ चल. हो, कर, बारीक कर. ए बघ, इकडे ये. कर कल्याणी. आमचा नैवेद्य दाखवून झालेला आहे, दूध झालंय आणि भेळ पण आमची तयार झाली आहे. एवढी भेळ उरली आहे आणि अजून आता आमचं वाटप चाललंय. बरेच जण बसले. खा खा, आरामात खा. Thank you. सगळ्यांची मेहनत आहे. आपण युट्यूब म्हणजे सगळे. वा, आला तो शाणा बा. आपा कोणी लावू नका, त्याचं म्हणणं आहे मीच एकटा लावेल आज.
बिल्व प्रभार तुलसी
डोके लाव.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय जय शंकरा स्वामी आरती ओवाळू भावारती ओवाळू.
मग चटणी आणि मग मसाला, आणि मसाला टाकला की कसं करायचं? असं असं हलवून घ्यायचं. झालं mix.
आनंद आहे, आनंद आहे. नाही, आनंद आहे म्हणून.
तू बसला असता.
मग ते सांगताय ना. दादा सगळ्यात वरती बसेल, कारण त्याला वरती कोणाचीच गरज नाही. जो ज्याला व्यवस्थित काडी लावता येते त्याला.
हा पॉईंट बरोबर आहे हिचा.
नमस्कार.
कौशल्याजी चौधरी मॅडम यांचं आगमन झालेलं आहे.
Welcome, welcome.
City Marwari के 36वें आउटलेट की ओपनिंग में पधारे। हमारा इस तरह से भव्य स्वागत करने के लिए आप सब, आप कुलकर्णी पूरा परिवार का बहुत बहुत आभार.
मुझ्या शाळेतलं गॅदरिंग.
लाल टोपी रूसी फिर भी दिल है हिंदुस्तानी.
शाहिद कपूर सारखा करत आहे.
शंभू, वास कसा घेता फुलाचा?
फुलाचा वास घे, फुलाचा.
शाहिद कपूर.
कौस्तुभ दादा, भेटूया अशाच पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.